सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव खामगाव रोडवरील सुखसागर हॉटेलनजीक शेगाव तालुक्यातील खर्डा येथील रहिवासी नऊ तरुणाचा ॲपे पलटी झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 12 फेब्रुवारी दुपारच्या सुमारास घडली. खामगाव वरून शेगावकडे येत असताना हॉटेल सुखसागरजवळ हा ॲपे अचानक पलटी झाल्याने गंभीर अवस्थेत असलेल्या ॲपे चालकास स्थानिक खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले असता त्यास मृत घोषित करण्यात आले. शेगाव तालुक्यातील खेरडा येथील पुरुषोत्तम पुंजाजी गावंडे, वय वर्ष 27, हा खामगाववरून शेगावकडे येत असताना हा अपघात झाला. यावेळी या वाहनात त्याचा भाऊ गजानन पुंजाजी गावंडे सोबत असल्याची माहिती तेथील नागरिकांच्या वतीने देण्यात आली. त्याच्या भावाला सुद्धा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांच्या वतीने कारवाई सत्र सुरू झाले. सदर नवयुवकाच्या अचानक झालेला अपघात पाहता खेरडा व परिसरातील गावामध्ये शोककळा निर्माण झाली आहे. घटनेची माहिती कळताच खेरडा येथील नागरिकांनी घटनास्थळी व रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.